खालापूर तालुक्यात उद्योगधंद्यांवर मोठे संकट घोंगावत आहे. स्थानिक ए एम एन एस कंपनीमध्ये कंत्राटी कामगारांच्या आंदोलनामुळे उत्पादन ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे या आंदोलनाचे नेतृत्व भगवान ढेबे करत असल्याची चर्चा असून त्यांच्या व्हॉट्सअप मेसेजमुळे वातावरण चिघळले आहे. त्यामुळे आंदोलनाच्या निषेधार्थ स्थानिक कंपनी बचाव संघर्ष समितीने चौदा फेब्रुवारी रोजी प्रतिआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या समितीने खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच तहसीलदारांना पत्र पाठवून संभाव्य तणावाची कल्पना देखील देण्यात आली आहे. तसेच या प्रकारामुळे गावातील साडेपाचशे ते साडेसातशे कंत्राटी कामगार तसेच वीस बावीस कंत्राटदारांचे भवितव्य धोक्यात आले असल्याचे समितीचे म्हणणे आहे. गेल्याच काही महिन्यांपूर्वी याच भागात असलेल्या पार्ले कंपनीने अशाच आंदोलनामुळे आपला कारखाना बंद केला. परिणामी दोनशेहून अधिक कामगार बेरोजगार झाले. त्यामुळे आता पुन्हा एकदा अशाच परिस्थितीची पुनरावृत्ती होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिक कंपनी बचाव संघर्ष समितीने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की या आंदोलनामुळे जर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, दंगलीसारख्या परिस्थिती निर्माण झाली अथवा कुठलीही हानिकारक घटना घडली तर त्याची जबाबदारी भगवान ढेबे यांच्यावर राहील. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून या विषयावर काय भूमिका घेतली जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. चौदा फेब्रुवारी रोजी संभाव्य गोंधळ टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवला जाण्याची शक्यता आहे. कामगारांच्या हक्कासाठी लढणाऱ्या संघटनाविरोधात आता स्थानिक कंपनी बचाव संघर्ष समिती उभी ठाकली आहे. त्यामुळे या संघर्षाला काय वळण मिळते आणि उद्योगधंद्यावर याचा काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तिथे एक मध्यस्थी माणूस आणून डिस्टर्ब करण्याचा, इंडस्ट्री डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न चालू आहे. एम एन एस झाले, गोदरेज झाले, आता पार्ले कंपनी आत्ताच नुकताच युनियनमुळे, युनियनच्या चुकीच्या धोरणामुळे बंद पडली आणि दोन हजार लोक सुमारे आज त्यांची कुटुंब रस्त्यावर आली. हे आपल्याला नाकारता येत नाही. त्याचा साहजिकच परिणाम चोवीस कॉन्ट्रॅक्टर हे स्थानिक होते, त्या गावातले होते, खिरकंडी गाव गावातले होते. कोणाची बस होती, कोणाची गाडी होती, कोणाचं कोणाचं लेबर कॉन्ट्रॅक्टर, कोणाचं काय काही ना काहीतरी उद्योग चालू होता. त्यानंतर जी काही तिथे परप्रांतीय लोकं होती, ती परप्रांतीय लोकं.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.